कराडमधून एक धक्कादायक बातमी समोर येते. कराडमध्ये प्रेयसीला प्रियकराने इमारतीवरून ढकलले आहे. वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या आरुषी सिंगचा मृत्यू झालाय. कराडमध्ये प्रेयसीला प्रियकराने इमारतीवरून ढकलल्याची माहिती समोर येते. वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या आरुषी सिंगचा मृत्यू झालाय. प्रियकरावर हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. Karad येथील मलकापूर येथील प्रेम प्रकरणातील धक्कादायक घटना, धक्कादायक बातमी आपण पाहतोय. प्रेयसीला प्रियकराने इमारतीवरून ढकलला आहे. आरुषी सिंगचा यामध्ये जागीच मृत्यू झालाय. Karad शहर पोलीस ठाण्यात प्रियकरावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. कराडमधील धक्कादायक बातमी आपण पाहतोय. प्रेयसीला प्रियकराने इमारतीवरून ढकलला आहे. यामध्ये आता प्रेयसीचा जागीच मृत्यू झालाय, तर प्रियकरावर हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला. आपले प्रतिनिधी सुहास पाटील आपले फोन लाईनवरून जोडलेत. सुहास, काय अधिकची माहिती?
नीलम, आरुषी सिंग ही कराडमधील एका वैद्यकीय शिक्षण घेत होती. ती कराडमधील खाजगी इमारतीत भाड्याने राहत होती. सन सिटी या विभागात राहत असताना तिच्या प्रियकराने तिला इमारतीवरून ढकलून दिल्यामुळे आरुषी सिंगचा जागीच मृत्यू झाला. तर ध्रुव धिक्कार हा प्रियकरही जखमी झाला असून त्याच्यावरती खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असून या घटनेची नोंद Karad शहर पोलीस स्टेशनमध्ये झाली आहे. मात्र पोलिसांकडून रात्री उशिरापर्यंत अधिकृत कोणतीही माहिती मिळून येत नव्हती. त्यामुळे या घटनेची संभ्रम निर्माण झाला आहे. नीलम,
काय कारवाई होणार आहे या प्रियकरावरती, त्या संदर्भात काय माहिती आहे?
अद्यापही पोलिसांनी प्रियकरावरती गुन्हा दाखल केला आहे. मात्र प्रियकर जखमी असल्यामुळे तो एका रुग्णालयात उपचार घेत आहेत. त्याला पोलिसांकडून पुढील कारवाई उपचार घेऊन झाल्यानंतर पुढील पोलीस त्याच्यावरती कारवाई करतील. नीलम.
धन्यवाद सुहास आपण दिलेल्या माहितीसाठी.